नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय kartik poultry farm हे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला पक्षी हा पंधरा दिवसाचा झालेला आहे. म्हणजेच आपण काल त्यांचा चौदाव्या दिवशी त्यांचा एक व्हॅक्सिनेशन होतं त्यांचं गंभोरो म्हणून, ते आपण व्हॅक्सिनेशन केले. आणि आता अजून एक एकविसाव्या दिवशी त्यांचं तिसरं व्हॅक्सिनेशन आहे, तर ते आपण पाण्यातून देणार आहोत मित्रांनो. आणि म्हणजेच एकविसाव्या दिवशी, तर मग त्यानंतर एकविसाव्या दिवसानंतर आपण हा पक्षी विक्रीला चालू करतो आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचा असेल तर खुश जरूर संपर्क करू शकता. आपण कुठेही डिलिव्हरी देत नाही. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जाणे मित्रांनो. आपले तरकारीचे कॅरेट घेऊन आले तरी चालेल, तर कॅरेटमध्ये पक्षी सेफमध्ये घरी जातो. तर एकविसाव्या दिवसानंतर म्हणजे आज आहे दहा तारीख, म्हणजे सोळा तारखेला आपण पक्षी विकायला चालू करणार आहोत. तर आपण हा पक्षी एकवीस दिवसानंतर विक्री चालू करणार आहोत. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण जरूर संपर्क करावा. तर मित्रांनो, आपण हा पक्षी प्रतिनगाप्रमाणे विकणार आहोत आणि आपण विकण्याची पद्धतच ती आहे. आपण प पण लहान मोठा पक्षी हा प्रतिनगाप्रमाणे विकतो. तर चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.